शिवराज दिवटे हा युवक शुक्रवारी जलालपूर येथील अखंड हरिनाम सप्ताहातून घरी परतत होता. त्यावेळी परळीतील रिलायन्स पेट्रोल पंपावरून शुक्रवारी सायंकाळी चारच्या सुमारास शिवराज दिवटे याचे अपहरण करण्यात आले. त्यानंतर त्याला टोकवाडी गावातील रत्नेश्वर मंदिराच्या परिसरात नेण्यात आले. तेथे टोळक्यांनी शिवराज दिवटे याला बेदम मारहाण केली. संशयित आरोपीचा जवळपास आठ ते दहा ते पंधरा जणांचा गट होता. त्यात शिवराज याला लाठ्या आणि काठ्यांनी बेदम मारहाण केली. अगदी दंडाचा जोर लावून टोळके त्याला मारत होते. एकजण बेल्टच्या साहाय्याने प्रहार करत होता. यावेळी शिवराज जमिनीवर आडवा पडलेला होता. तेव्हा अनेक जण तरुणाला अमानुष मारहाण करत असल्याचा व्हिडिओ दिसत आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना असून दहा ते पंधरा जणांचे टोळके अपहरण करून आणलेल्या एका तरुणाला लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण करत असल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. माणुसकीला काळिंबा फासणारी ही घटना असून दहा ते पंधरा जणांचे टोळके अपहरण करून आणलेल्या एका तरुणाला लाठ्या काठ्यांनी बेदम मारहाण करत असल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. परळी महाप्रकरणी दहा जण ताब्यात. परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल होताच तातडीने पावले उचलत पोलिसांनी तेलगाव येथून चौघांना अटक केले असून इतर सहा जणांना परळी परिसरातून अटक केले आहे. आतापर्यंत या प्रकरणात दहा जण अटक करण्यात आले असून उर्वरित आरोपींचा शोध पोलीस घेत आहे. या प्रकरणी परळी संभाजीनगर पोलीस ठाण्यात समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सन्मित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन वडगावकर, सूरज मुंडे, स्वराज्य गीते असे दहा आरोपी आणि अनोळखी दहा असे एकूण वीस जणांवर बी एन एस कलम एकशे नऊ, एकशे सव्वीस, एकशे चाळीस, एकशे अठरा, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास संभाजीनगर पोलीस करत आहे. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.